जीवन हे केवळ जगण्यासाठी नसून ते आध्यात्मिक उन्नतीसाठी आहे. आपल्या विचारांची शुद्धता आणि आचरणातील नम्रता यामुळेच खऱ्या भक्तीचा अनुभव मिळतो, असं मार्मिक विचार प्रसिद्ध कृष्णकथाकार परमपूज्य महंत मानसशास्त्री यांनी व्यक्त केले. त्यांच्या सुमधुर आणि ज्ञानसंपन्न प्रवचनानं कोटमगाव कन्हैया नगरी नाशिक रोड या ठिकाणी सुरू असलेल्या श्रीमद महावाक्य निवर्चन निरूपण सोहळ्याला भक्तिमय रंग चढवला गेला. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या या प्रवचन मालिकेला भाविकांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. श्रीकृष्णाच्या लीलांचं रसस्वादन आणि भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान यांचा अद्वितीय संगम अनुभवण्यासाठी दूरदूरहून भक्तगण येत आहेत, उपस्थित होत आहेत. महंत मानसशास्त्री यांनी आपल्या प्रवचनात महानुभाव संप्रदायाचा गाभा उलगडला. महानुभाव संप्रदाय हा कोणत्याही एका धर्माच्या चौकटीत अडकलेला नाही, तर तो सत्याचा शोध घेणारा आहे, असं त्यांनी सांगितलं. भगवद्गीता आणि उपनिषद यांचा जीवनातील उपयोग त्यांनी स्पष्ट केला. त्यांनी पुढे दंडवत प्रणाम या संकल्पनेचे स्पष्टीकरण देताना सांगितलं की दंडवत प्रणाम हा केवळ संप्रदायापुरता मर्यादित नाही, तर तो एक जीवनशैली आहे. तो अहंकाराचा त्याग आणि विनम्रतेची जाणीव निर्माण करतो. प्रत्येकानं हा भाव जोपासावा असं आवाहन त्यांनी केलं. व्यक्तीच्या विचारसरणीचा तिच्या जीवनावर खोल परिणाम होत असतो. 30 सेकंदांमध्ये व्यक्ती रडू शकते, हसू शकते किंवा गंभीर विचार करू शकते. त्यामुळे योग्य विचारसरणी ठेवणे आवश्यक आहे, अन्यथा मानसिक संतुलन बिघडू शकतं, असं महंत मानसशास्त्री यांनी सांगितलं. चंदनाच्या झाडाला त्याच्या सुगंधाची जाहिरात करण्याची गरज नसते, त्याचप्रकारे चांगली संस्कृती स्वतःच्या आचरणातून दिसून येते. गावाचा विकास हा बाहेरून होत नसून तो व्यक्तिगत सुधारणा आणि संस्कारातून घडतो, हे त्यांनी स्पष्ट केलं. व्यक्ती कशी आहे हे तिच्या शब्दांवरून कळतं. चांगले विचार, नम्रता आणि संस्कार हाच खरा वारसा आहे, असं सांगत त्यांनी सुसंस्कारित समाज घडवण्याचा संदेश दिला. या प्रवचनाला गावकऱ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी उपस्थित भक्तगणांनी भगवद्गीतेतील शिकवणी आचरणात आणण्याचा संकल्प केला. हा सोहळा प्रकाश घुगे यांच्या परिवारानं आयोजित केला असून तो संपूर्ण महिनाभर कोटमगाव कन्हैया नगरी या ठिकाणी सुरू राहणार आहे. यामध्ये प्रवचन, कृष्णकथा आणि भजन संध्या यांचा भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय.
संप्रदायाने गीतेला प्रमुख करून, ब्रह्मविद्या शास्त्राला प्रमुख करून त्या पारब्रह्म परमात्म्याचा पार सगळ्या लोकांसाठी महावाक्याच्या रूपाने या ठिकाणी खुला केलेला आहे.
महावाक्याच्या रूपाने या सगळ्यांसाठी तो परब्रह्म कसा हवा, जीव कसा असावा, प्रपंच कसा असावा, परमात्मा कसा आहे, देवता कशा आहेत, हे सगळं कळण्यासाठी इथं महावाक्याचा हा घाट घातलेला आहे. आपापल्या धर्माचा अभिमान तुम्ही ठेवणं गरजेचं आहे. आपल्या धर्माचा जर अभिमान नसेल मग एक गोष्ट पहिली, गाव थोडंसं प्रबोधनही महत्वाचं आहे साहेब. तुम्ही सगळे प्रतिष्ठित मंडळी आले गावातून, धर्म म्हणून तुम्ही मान हलवत असाल पण तुमच्याकडून काही सामाजिक जबाबदारी अर्थ नाहीये. तुमचं एक बाजूला मंदिर आहे, एका बाजूमध्ये सकाळ संध्याकाळ हरिपाठ होतोय, पारायण होते, आरती होते, सकाळ संध्याकाळ आरती होते, घंटेचा नाद होतोय आणि त्या चौकामध्ये किंवा त्याच कोपऱ्यामध्ये धनाधन जनावर कापल्या जात आहेत. तुम्ही कसले प्रमुख आहात? गाव गाडा चालवत असताना कठोर व्हावं लागलं तरी चालेल, पण त्या ठिकाणी तुमच्याकडून कुठल्याही कुठल्याही निरपराध प्राण्याचा बळी नाही गेला पाहिजे. हा सगळ्यांनी संकल्प घ्या. एक महिन्याभरापर्यंत नव्हे, पूर्ण आयुष्यापर्यंत. आणि मग भगवद्गीता त्याला प्रमाण देते दादा प्रत्येक गोष्टीचं. साहेब जेजूरकर आणि उजाळा दादा प्रत्येक गोष्टीला प्रमाण आहे. पण काय आहे, थोडीशी अज्ञ सुज्ञ अल्पज्ञ मंडळी इथं असल्या कारणानं सगळ्याच गोष्टी मला उलगडून सांगता येत नाही. यत करोषी यदस्नाशी यज्जुहोसी ददासी, जे तुम्ही करता ते तुम्हाला परमात्म्याला अर्पण करता आला पाहिजे. राजकारण असो, समाजकारण असो, दुसरं कुठलेही तुम्ही कार्य करत असाल, ते परमात्म्याला अर्पण करण्यासाठी तुमच्याकडून तयार झालं पाहिजे. आणि मग ते करत असताना पवित्र असेल तरच परमात्मा स्वीकारेल त्याला. काय जर त्याच्यामध्ये पवित्रतेचा गंध नसेल, अपवित्र गोष्ट, एखादा खटीक म्हटला की नाही मी लोकांसाठी करतो, मला काही त्याचं घेणं देणं नाही, मी पैसे घेतो आणि लोकांना तुकडे करून देतो, दादा ते अर्पण करून चालेल का? गटारीमध्ये किती अत्तराच्या बाटल्या शिडकल्या शिंपडल्या तरी त्या गटारीचा दुर्गंध आल्याशिवाय राहत नसतो साहेब. हा, नीट लक्षात घ्या. घाण ती घाणच आहे, चूक ती चूक नाही तर मस्तपैकी ज्याच्यातून फायदा होतो, जिथून टॅक्स भेटतो, जिथून काही वस्तू भेटतात, पैसे भेटतात, मान भेटतो, सन्मान भेटतात, आणि मग चुकीच्या गोष्टीला तुम्ही नका करू दादा. अहो नवी नवीचे दहावी दहावीचे पोरं हातामध्ये घेतात आणि संध्याकाळचे डुलत चालतात, 12-12 वाजेपर्यंत चौकामध्ये बसतात. आणि 15 ते 17 ते 25 वर्षाच्या अपराधी लोकांचं आता प्रमाण वाढलेले ते ह्याच कारणामुळं. तुम्ही जर गावाचे प्रतिनिधी असाल, तुम्ही तिथल्या परिवाराचे प्रतिनिधी असाल, तर तुम्ही एक प्रकारे पिता आहात, त्या गावाचे तुम्ही संचालक आहात, त्या गावाचे तुम्ही निर्माते आहात, त्या गावाचे तुम्ही एक प्रकारे सृजक आहात. ते करत असताना तुम्हाला ही जबाबदारी पाळता आली पाहिजे की आपल्या गावामध्ये चुकीची माणसं राहता कामा नये, आपल्या गावामध्ये चुकीची माणसं कार्य करता कामा नये. प्रयत्न तर करा ना. देवाच्या काळामध्ये सुद्धा रावण होता, देवाच्या काळात कंस होता, देवाच्या काळामध्ये राक्षस होते, पण त्याचा नायनाट त्यांनी पहिल्यांदा समजून सांगण्याचा त्याला प्रयत्न केला. जेव्हा तुमचा समजून सांगण्याचा प्रयत्न विफल होईल त्यावेळेस त्याला कर्मफळ देईल आपल्या आपण नंतर, ती नंतरची गोष्ट आहे. पण तुम्ही जर मुख्य असाल, मोठे असाल तर प्रयत्न करायला काय हरकत आहे. शिशुपाळाला देवाने 100 शिव्या माफ केल्या. सुरुवातीला तो शिव्या द्यायला लागला, भरपूर शिव्या दिल्या त्याने. कृष्ण भामटा आहे, कृष्ण चोरटा आहे, कृष्ण दुर्विचारी आहे, कृष्ण लालची आहे, काय काय बोलला असेल. शिशुपाल बोलला आणि बोलल्यानंतरही कृष्ण त्याला बोलले नाही की तू बाबा थांब, तू चुकीचं करू नको, तू असं बोलू नको, बोलले नाही. ते त्याचं ऐकून घेत राहिले, ऐकून घेत राहिले. पण शेवटी जेव्हा त्याचा अपराध डोक्याच्या वरती चढायला लागला ना, त्यावेळेस त्या भगवंताने साम दाम दंडभेद सगळ्या नीती वापरून त्याचा नायनाट केला, त्याला संपवून टाकलं. तुम्ही फक्त मान सन्मान मिळवण्यासाठी पदस्थ होऊ नका, मोठे होऊ नका. मोठ्या माणसाचं लक्षण असं आहे, बडा हुआ तो क्या हुआ, जैसा पेड़ खजूर पंछी को छाव न मिले फल लागे अति दूर. हे मोठ्या माणसाचं लक्षण आहे. रस्त्याला गतिरोधक असतात आणि खाली लिहिलं होतं गीतेचं सार. आता गीतेच्या टायमाला गतिरोधक होते का? स्पीड ब्रेकर होते? गीतेच्या नावावरती खपवणारी मंडळी. मी कालचं प्रमाण द्यायचं राहिलं तर शेवटी आलं आपलं, आयोजक मंडळींनी गडबड केली. प्री वेडिंग शूटिंगचं प्रमाण सुद्धा द्यायचं होतं मला. ते द्यायचं असं राहिलं की ते अश्लीलता आणि ते चाळे आपण करतो ना, ते चाळे बंद करा. संस्कृतीला तुम्ही धोका पोहोचवत असात आहे, त्याचं भगवंताने निराकरण केलेले आहे. भगवान गोपाल कृष्णाने ही गोष्ट निराकरण केली, मना केली. त्याला प्रमाण आहे की गोपी ज्यावेळेस आंघोळीला जातात, निर्वस्त्र आंघोळ करतात आणि तो बालकृष्ण त्याला त्यावेळेस ती गोष्ट कळली, माझ्या आईसारख्या बहिणीसारख्या आहे आणि यांना शोभतं का? पुढे भविष्यामध्ये यांच्याकडे माणसं कुदृष्टी टाकतील आणि कुदृष्टी टाकल्यानंतर हा समाज बिभत्स होईल, अश्लील होईल, चुकीचा होईल. म्हणून तो गेला, गपचूप गेला, झाडाच्या पाठीमागून गेला. त्यांनी जिथं वस्त्र ठेवली ती वस्त्र उचलली आणि वरती जाऊन बसला. तिथंच त्यांनी मना केलेली आहे की ही नग्नता अश्लीलता समाजाला घातक आहे. आयांनो बहिणींनो, तुम्हाला घालायची 10,000ची, 20,000ची, 50,000च्या साडीचा हट्ट घ्या, पण तोकडे फाटके तुटके कपडे घालून तुमचं सौंदर्य तुम्हाला नेमकं दाखवायचं कुणाला हेच मला कळत नाही आहे. तुम्ही ज्या पतीसोबत आहात किंवा ज्याच्यासोबत कमिटेड आहात त्याच्यासाठी तुमचं सौंदर्य आहे, त्याच्यासाठी तुमचं वैभव दिसलं पाहिजे. आणि तुम्ही त्याच्यासमोर आबाळ गबाळ राहणार, त्याच्यासोबत कधी मेकअप नाहीये, त्याच्यासमोर कधी तोंड पुसणार नाही, कधी काही शृंगार करणार नाही, आणि बाहेर निघाले का मग शृंगार करत जाणार, ह्याला कुठला न्याय हो? म्हणजे तुम्ही जगासाठी दाखवताय ना, स्वतःसाठी जगा, स्वतःसाठी जगा. स्वतःचं आयुष्य स्वतःला सुंदर करता आलं पाहिजे आणि तुमचा चेहरा पाहिल्यानंतर तुम्हाला प्रसन्न वाटलं पाहिजे. पण काही काही बाया आजकाल म्हणतात की बाबा मला माझा चेहरा पाहिल्यावर वाटतं की मी दोन चार थोबाडीत खायच्या लायकीची, पण माझा नवरा मला सांभाळून घेतोय, त्याचं बिचाऱ्याचं काहीतरी ऋण आहे माझ्यावरती म्हणून तो सांभाळून घेतोय, नाही तर माझं जर तोंड बघितलं ना मलाच वाटतं मीच दोन चार थोबाडीत माझ्या द्याव्या. त्या पिंजऱ्यामध्ये बसतो, पण सोन्याचा पिंजरा जरी त्याला मोहून टाकत असेल पण त्याच्या पंखातलं बळ त्यांनी काढून टाकलं, त्या पिंजऱ्याला अर्थ काय हो? आकाशी झेप घेरे.
वेद न्यूजसाठी प्रतिनिधी Anil Gunjal, नाशिक रोड.